नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी लोण्यासारखे मऊसूत उकडीचे मोदक. पण हे मोदक आपण पिठाची उकड न काढता करणार आहोत. तर रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. आपण हे मोदक दोन पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊया. त्याच्यासाठी गॅसवरती कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकले. तूप टाकल्यानंतर आता याच्यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचा चून घालायचा आहे. खोबऱ्याचा चून छान असा तुपामध्ये 2 मिनिटं मंद आचेवरती परतून घेऊया, जेणेकरून खोबऱ्यातील कच्चेपणा निघून जाईल. 2 मिनिटांनंतर इथे मी 1 वाटी गूळ असा बारीक करून घेतला आहे. तो संपूर्ण गूळ ह्या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खोबऱ्यामध्ये गूळ मिक्स केल्यानंतर अगदी मिनिटभरातच गूळ खोबऱ्यामध्ये वितळत जातो. 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती हा गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण गूळ खोबऱ्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि पुन्हा एकदा संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मोदकासाठी लागणारं सारण इथे आता आपलं बनून तयार आहे. गॅस बंद करून सारण बाजूला गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता पुन्हा गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी दूध घातलं आहे. त्याचबरोबर घालायचं आहे 1 चमचा तूप. सर्व मिक्स करून आता याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आता आपण इथे ज्या वाटीने पाणीने दूध मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी रोजच्या वापरातील जे तांदळाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे दुधाला छान उकळी आलेली आहे. आता हे उकळी आलेले जे दूध आणि पाणी आहे ते संपूर्ण पिठामध्ये घालून घेऊया. दूध आणि पाण्याचं मिश्रण घातल्यानंतर गरम असतानाच एखादं असं उलतानं किंवा परातनं घेऊन असं हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गरम गरम असतानाच असं संपूर्ण पीठ ह्या दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये मी जसं दाखवत आहे त्या पद्धतीने थोडंसं असं दाबून ते पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला दूध आणि पाण्याचं जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं ते लागेल. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता हे गरम असतानाच असं एका जागी सर्व पीठ असं करायचं आहे आणि 1 मिनिटभरासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि 1 मिनिटभरानंतर हातानेच थोडंसं हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे जर तुम्हाला हाताला चटका बसत असेल तर एखादी वाटी घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये बघा या पद्धतीने दाखवत आहे. या पद्धतीने आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. जितकं आपण छान मऊसूद असं पीठ मळेन तितकाच आपला मोदक अगदी छान मऊसूद बनला जातो. पीठ अगदी एकजीव करून घेतल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता मी हाताने असं तळ हाताच्या साहाय्याने थोडंसं असं हे पीठ दाबून व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर या पद्धतीनेही तुम्ही हे पीठ मळू शकता. अगदी छान मऊसूद लोण्यासारखं हे पीठ बनलं जातं. तर या पद्धतीने मळल्यानंतर आता याच्यावरती 1 चमचा साजूक तूप घालूया आणि तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व पीठ आहे ते मळून घेऊया. त्याचबरोबर परतण्याच्या साहाय्याने जे परातीला लागलेलं पीठ आहे ते काढून घेऊन छान असा एकजीव असा आपल्याला हा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊ मऊ असा हा पिठाचा गोळा इथे बनून तयार आहे. आपलं पीठ तयार आहे का हे पाहण्यासाठी थोडंसं पीठ हातावरती घेऊन असा त्याचा गोळा बनवायचा आहे. आणि जर त्याला असं दाबून बघितल्यानंतर कडेने जर त्याच्या भेगा पडल्या नाही तर अगदी आपला परफेक्ट असं पीठ बनलं गेलं आहे असं समजावे. तर इथे आता पीठ तयार आहे. तर सुरुवातीलाच मी असे जितके मोदक बनवणार आहे तितकं असं हे पीठ मी बाजूला काढून घेते. तर एक एक करत आता आपण हे मोदक बनवायला घेऊया. तर पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, हातावर थोडासा असा छान मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. मोदक जर मऊसूद असे जर बनायला हवे असतील तर पीठ आपण जितकं मळू तितके आपले मोदक छान मऊसूद बनले जातात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा गोलाकार गोळा बनवून घेतल्यानंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला अशी पारी बनवून घ्यायची आहे. काही काही वेळेला आपल्याला या पद्धतीने पारी बनवता येत नाही, हाताला पीठ चिकटतं किंवा भेगा पडतात. असं जर होत असेल तर अजून एक पद्धत मी इथे दाखवलेली आहे. तर सुरुवातीला या पद्धतीने आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशी छान अशी याची वाटी बनवून घ्यायची आहे. उकडीचे मोदक बनवताना आपण जी पारी बनवतो ती जास्त जाडसर नसावी, शक्यतो पातळ असावी आणि मधला भाग आहे तो थोडासा जाडसर आपण ठेवू शकतो. आता आपण बघा व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे या पद्धतीने आपल्याला ह्या मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
तर दोन बोटाने प्रेस करत आपल्याला या अशा मोदकासाठी कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मोदक बनवताना जर पारी हाताला चिकटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ आहे ते बोटांना लावून घ्यायचं आणि नंतर आपण या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. शक्यतो कळ्या ह्या अगदी जवळजवळच पाडाव्या, म्हणजे मोदक दिसायला खूप सुरेख दिसतो. तर या पद्धतीने संपूर्ण ही पारी जी आपण घेतली होती त्याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे सारण. सारण तुम्हाला हवं तेवढं तुम्ही इथे घालू शकता. आता आपण मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या बंद करून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने एक साईडला असं हा मोदक फिरवत राहून आपल्याला मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. आणि जर कळ्याही आपल्या हाताला चिकटत असेल तर थोडंसं इथे तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशा इथे आपण मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या बंद करून घेतलेत. आणि वरील जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि छान असा मोदकाला आकार द्यायचा आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे इथे आपले मोदक बनून तयार आहेत. तर या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर आता आपण एक दुसरी पद्धत पाहूया. तर पुन्हा एकदा इथे पिठाचा गोळा घेऊन हातावरती थोडासा मळून घेतलेला आहे आणि दोन्ही अंगठ्याच्या आणि बोटांच्या साहाय्याने अशी त्याची थोडीशी पारी बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण इथपर्यंत पारी बनवू शकतो, पण याच्यानंतर आपल्याला पारी बनवताना चिकटते किंवा फाटली जाते. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण जी पारी बनवतो ती डाव्या हाताच्या तळहातावरती ठेवायची आहे आणि उजव्या हाताने पहा अशी थोडी थोडी आपल्याला प्रेस करत या पद्धतीनेही आपण छान पातळ अशी ही पारी बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान पातळ अशी इथे पारी आपली इथे बनून तयार आहे. तर आता आपण सेम पद्धतीनेच या मोदकाच्याही कळ्या काढून घेऊया. तर सेम पद्धतीने इथे आपण मोदकाला कळ्या काढून घेऊया. आपण मगाशी ज्या पद्धतीने मोदक बनवला त्याच पद्धतीने आपण इथेही कळ्या काढून घेऊया. थोडंसं बघा पिठाचा वापर केला तर अगदी पटपट अशा ह्या मोदकाच्या कळ्या बनल्या जात्या. आणि ते पहा अगदी व्यवस्थित अशा ह्या मोदकाच्या कळ्या बनून तयार आहेत. आता पुन्हा याच्यामध्ये सारण घालायचं आहे आणि सारण घातल्यानंतर अगदी व्यवस्थित असं मोदक बंद करून घ्यायचं आहे.
मोदक कधीही बंद करतेवेळी अगदी एक साईडनंच आपल्याला असा मोदक बंद करायचा आहे. मध्येच जर आपण त्याची बाजू चेंज केली तर त्या पाकळ्या आहेत त्याही व्यवस्थित दिसत नाहीत. त्याच्यासाठी तुम्ही ते पाहू शकता. कोणत्याही बाजूला तुम्ही फिरवत राहिला तरी चालेल, पण एक साईडलाच आपल्याला असं ही बाजू फिरवत राहत मोदकाच्या कळ्या अशा बंद करून घ्यायच्या आहेत. तर बघा, वरील जो उर्वरित भाग आहे पिठाचा तो बाजूला काढून त्याला छान असा आकार द्यायचा आहे. आणि इथे हा दुसऱ्या पद्धतीनेही आपला अगदी व्यवस्थित असा मोदक तयार झालेला आहे. याच्या तुम्ही कळ्या पाहू शकता, काय सुरेख दिसत आहेत. तर या पद्धतीनेच संपूर्ण इथे मी मोदक बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे मोदक उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तर त्याच्यासाठी सुरुवातीला मी इथे एक चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीवरती असा सुती कपडा घ्यायचा आहे आणि तो थोडासा ओलसर करून अशा चाळणीवरती घालून घेऊया. तुम्हाला जर सुती कपड्याचा वापर करायचा नसेल तर आपण ज्याच्यामध्ये मोदक उकडण्यासाठी ठेवणार आहोत त्या चाळणीला थोडंसं खालून तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित असे संपूर्ण मोदक मी चाळणीमध्ये बसवलेले आहेत. दुसरीकडे गॅसवरती छान पाणीही उकळलेलं आहे. आपण जेव्हा मोदक बनवतो त्यावेळेस गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. कढईमध्ये मोदकाची चाळण ठेवल्यानंतर मीडियम गॅसवरती 15 मिनटं आपल्याला हे मोदक शिजवून घ्यायचे आहेत. आणि 15 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊसूत असे हे मोदक आपले तयार आहेत. तर आता आपण ही जी चाळण ठेवलेली आहे ती बाजूला काढून घेऊया आणि संपूर्ण मोदक गार करून घ्यायचे आहेत. मोदक गार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या अशाच छान छान रेसिपी तुम्हाला बघता येतील. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.